नमस्कार मंडळी, तर मग चला, कशी वाटली आजच्या व्हिडिओची सुरुवात? मस्तच ना? तर चला मग आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फिंगर फूडमधले काही दोन ते तीन रेसिपी दाखवत आहे. तर चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे तुम्ही फिंगर फूड देऊ शकता आणि त्यामधल्या ह्या ज्या काही दोन ते तीन रेसिपी मी दाखवलेल्या आहेत त्या तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे तुमच्या बाळांना आवडलेल्या पद्धतीने तुम्ही देऊ शकता. तर ही जी काही क्लिप आहे ती मी माझ्या बाळा जेव्हा सहा महिन्याच्या श्रीषा आणि प्रिशा होत्या तेव्हा त्यांना बूस्टर चेअरवर बसता येत नव्हतं, त्यामुळे मी त्यांना अशा प्रकारे भिंतीला दोन उशा लावून टेकन म्हणून त्यांना द्यायची आणि त्यावरती एक कॉटनचा कपडा अंथरत होते. त्याचबरोबर दोन्ही साईडला मी पिलो किंवा लोडे ठेवत होते, जेणेकरून त्यांचा तोल जाणार नाही आणि गेला तरी त्यांना तिथे आधार भेटावा. तर हे ॲप्रन मी त्यांना खायला भरवताना घालत होते, कारण बिप्स जे होते ते मला ज्या कंडिशनमध्ये मला उपयोगात आले नाही, कारण पूर्णपणे ज्यावेळेस बिब्स घालायला जात होते त्यावेळेस त्या अशा फिरत असायच्या आणि एकाच वेळेस मला दोघींना भरवायचं अस असायचं, त्यामुळे अगदीच ते बीब माझ्या दृष्टिकोनातून अजिबात उपयोगात ठरलं नाही. तर मला हे जे काही ॲप्रन आहे हे खूप जास्त उपयोगात ठरलेलं, कारण अगदी हात आणि पूर्ण फ्रंटची जी काही बॉडी आहे ती याने कवर होत होती आणि अगदी वॉशेबल खूप छान होतं, त्यामुळे अगदी म चांगल्या प्रकारे मला याचा उपयोग झालेला आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फिंगर फूडमधले एक दोन रेसिपी दाखवत आहे. एक चला तर मग पाहूयात कोणत्या आपण दोन रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत त्या. आजचा व्हिडिओ कसा वाटतोय ते सांगा आणि हो, मागचे व्हिडिओ देखील या संदर्भातले पहा, त्यामध्ये मी तुम्हाला फिंगर फूड म्हणजे काय, त्याचबरोबर बाळांसाठी पौष्टिक सत्व, बाळांना घेऊन प्रवास करायचा असेल तर आपण कोणकोणते पदार्थ आपण देऊ शकतो, या सगळ्यांचे वेगवेगळे व्हिडिओज मी आपल्या चॅनलला अपलोड करत असते. तर आपल्या चॅनलला अशा वेगवेगळ्या महत्त्वपूर्ण नवनवीन अशा व्हिडिओंसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आपला व्हिडिओ कसा वाटतोय ते कमेंट करून नक्की सांगा, कारण मी माझ्या जुन्या मुलींना पाहत असताना हे व्हिडिओ आपल्यासारख्या नवीन आयांना उपयोगात यावे यासाठी बनवत आहे. त्यामुळे अशा नवीन नवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि चला तर मग पाहूया आजच्या रेसिपी.
एक अर्धा बाऊल हे अंकुरित असे मूग घेतलेले आहेत. त्यानंतर ना पाच ते सात लसणाच्या पाकळ्या आणि एक अर्धा छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तर ह्या सर्व ज्या काही गोष्टी आहेत त्या मिक्सरमध्ये अशाच फिरवून घेत घ्यायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर ना हा आहे पनीरचा तुकडा. तर पनीरच्या तुकड्याचा आपण या ठिकाणी किसून घेणार आहे या किसणीने. तर बघा व्यवस्थित किसून घ्यायचं. आता ही जी काय आपण पेस्ट करून घेतलेली आहे मिक्सरला बारीक असं हे दळून घेतलेलं वाटण आहे, त्यामध्ये थोडंसं असं जिरं, त्यानंतर मी माझ्या दोन्ही बाळांना तिखट खाण्याची जी काही सवय लावलेली आहे ती याच मसाल्यानं, तर मी चिमूटभर किंवा माझ्या जेवढी क्वांटिटी असेल त्याच्या संदर्भाने हा किचन किंग मसाला टाकत होते. आणि त्याच्यानंतर ना छो थोडंसं असं सांधा नमक. तर ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता हे बॅटर व्यवस्थितरित्या तयार झालेलं आहे. आता हे तव्यावरती व्यवस्थित गरम झाल्यानंतर ना हा चिल्ला पसरवून घ्यायचा आणि त्याच्यावरती हे जे काही किसलेलं पनीर होतं ते व्यवस्थित वरून पूर्ण असं पसरवून घ्यायचं. बघा हे जे काही तुम्हाला तपकिरी रंगात दिसत आहे तर ते तम पनीर आपण पसरवून घेतलेलं होतं, त्याची क्लिप मला बनवता नाही आली त्यामुळं ते मी दाखवू शकले नाही. कसं झालंय? छान छान. काय खाताय तुम्ही? पोहे देऊ? बर, हां धरा. तुला पण धरा. हम्म, खाऊ खाताय तुम्ही? आता आवरा ना, खाऊ खाऊन झाला ना की मग आपण पाणी प्यायचं. हो, खाऊ खाऊन झाला की पाणी प्यायचं.
आवडले तुम्हाला पोहे? या घ्या, तुला पण. हम्म. हो हो, खाली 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 घ्या प्लेट. हां, अरे बाप अरे बापरे, हां घ्या. तर मैत्रिणींनो, यानंतर ना मी जो रेसिपी दाखवत आहे ती खरं तर डोशाची रेसिपी आहे, परंतु या ठिकाणी मी फक्त उडीद आणि तांदूळ याचा वापर करून हे जे बॅटर बनवलेलं आहे, ह्या बॅटरमध्ये आपण वेगवेगळ्या कडधान्य जसे की मूग, त्यानंतर न उडीद, त्यानंतर न मटकी, वाटाणा आणि असे वेगवेगळे जे कडधान्य आहेत ते सगळे भिजवून बारीक वाटून घेऊ शकतो, अख्ख्या सालीचे मूगसुद्धा. त्यानंतर न वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या, मग त्याच्यामध्ये आपण मेथी, त्याच्यानंतर न शेपू, तसेच आपण बीट, गाजर, टोमॅटो अशा वेगवेगळे जे काही फळभाज्या पालेभाज्या आहेत त्यांचं व्यवस्थित असं बारीक पेस्ट करून आपण ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून आपण त्याचे वेगवेगळ्या प्रकारांचे डोसे या ठिकाणी बनवू शकतो आहेत. तर बघा, हे जे काही व्यवस्थित डोसे बनलेले आहेत, हे डोसे बाळांना आपण गरम असतानाच जर खाऊ घालायला दिले तर ते अगदी आवडीने खातात आणि त्यांना थोडंसं गरम कोमटसर असताना दिल्यामुळे त्यांना ते दात जरी आले नाही तर फिंगर फूडच्या मदतीने ज्यावेळेस आपण असा प्रयोग करत असतो त्यावेळेस त्यांना ते फक्त एक स्मूदिंग अशा प्रकारची ही प्रोसेस असते की त्यांना काहीतरी चावायला छान हिरड्यांना त्याच्यामुळे रिलीफ भेटतो.
अशा प्रकारे झालेलं आहे. आता त्याला थंड होऊन देणार आणि श्रीशाला आणि प्रिशाला खायला देणार.
त्यामुळे अशा प्रकारे आपण हे डोशांचे वेगवेगळे प्रकार देऊ शकतो बाळांना. त्याचबरोबर आपण बनवलेली तुपातली छोटीशी चपाती, त्यानंतर न वेगवेगळे पराठे, असे सगळे जे काही पदार्थ आहेत ते बाळांना आपण चावण्यासाठी देऊ शकतो. आता यानंतर ना मी तुम्हाला जे बटाट्याचे काप करून फिंगर फूडच्या स्वरूपात दाखवत आहे, ह्या रेसिपीज बरोबरच आपण गाजराचे काप, सफरचंदाचे काप, त्याचबरोबर आप रताळ्याचे काप देखील देऊ शकतो. चला तर मग दाखवत आहेत बेबी फिंगर फूडमधला हा एक प्रकार, तो म्हणजे पोटॅटो फिंगर्स फूड. तर बघा, हे अशा स्वरूपाचा मी एक बटाटा घेतला होता, त्याच्यावरचे साल काढून घेतले आणि त्याचे असे लांब सर हे मी भागांमध्ये कापून घेतलेले आहे. आता बघा, मी शिजवून घेत असताना अशा स्वरूपाचं शिजवून घेतले की शिजलेलं आहे, परंतु अति जास्त शिजलेलं नस घ्यायचं नाही, जेणेकरून बाळांनी त्याची पकड पकडली की ते लगेच पटकन पडून जाईन अशा स्वरूपाचं नाही. तर ते शिजवून झाले, आता ते एका चाळणीवर ठेवून त्यातलं जे काही एक्सेस पाणी होतं ते व्यवस्थितरित्या निथळून जाईल. आणि त्यानंतर एका कढईमध्ये मी एक चमचा जे काही तूप घेतलेलं आहे ते व्यवस्थितरित्या मी पसरवून घेतलं आणि हे जे काही कोरडे झालेले जे काही बटाट्याचे काप आहेत ती मी व्यवस्थित त्याच्यावरती त्या टाकून घेत आहे. दोन ते तीन मिनटं आपण हे व्यवस्थित परतवून घेणार आहोत, जेणेकरून ते बाळांना अधिक चवदार लागेल. त्याच्यानंतर यावरती मी जिरं आणि ओव्याची ही पूड चिमूटभर टाकलेली आहे आणि त्यानंतरनं या ठिकाणी मी व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घेत आहे. तर बघा, आता एक वर्ष होतपर्यंत मी माझ्या बाळांना मीठ वगैरे देत नव्हते, त्याच्यामुळे त्यामध्ये मी मीठ टाकलेलं नाही आहे. तुम्ही तुमच्या आवडीने तुमच्या बाळांना किंवा तुमच्या डॉक्टरांनी तुम्हाला जे सांगितले असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. तर पहा, एकदम सुंदर चविष्ट असे हे बटाट्याचे काप होतात आणि बाळांना देखील खूप जास्त आवडतात. पहा तर माझ्या दोन्ही लेकींनी ते खूप आवडीने आणि चवीने खाल्लेले आहेत. तुम्ही देखील ह्या रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मग काय, तुम्हाला देखील तुमच्या बाळांना स्वतःच्या हाताने खायची सवय लावलेली असेल तर ह्या अशा स्वरूपाच्या वेगवेगळ्या रेसिपींसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.